आज आपण बनवणार आहोत पौष्टिक चाट. हो, तीच पौष्टिक चाट जी चंद्रपूरमध्ये आझाद बगीच्याच्या समोर फक्त आणि फक्त 10 रुपयात मिळते, तीच रेसिपी आज आपण बघणार आहोत. मी जेव्हा माझ्या शॉपचा व्हिडिओ इन्स्टा फेसबुकवर अपलोड केलेला होता तेव्हा खूप जणांचे मेसेज आले, कमेंट आले की तुम्ही पौष्टिक चाटचा फुल व्हिडिओ म्हणजे फुल रेसिपी अपलोड करा. तर त्यांच्या कमेंटवर म्हणजे त्यांच्या आग्रहाने मी आज हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा मी इथे काय काय घेतलेली आहे. मूंग घेतलेली आहे 1 किलो, बघू शकता तुम्ही. ही हिरवी मूंग आहे, बघा ही वाली हिरवी मूंग आहे, 1 किलो घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी मटकी किंवा कोणी कोणी मोठ पण म्हणतात, तर ही मटकी मी घेतलेली आहे 1 किलो, बघू शकता ही वाली. त्याचबरोबर मी इथे घेतलेली आहे चणे आणि शेंगदाणे 1-1 पाव, म्हणजे मूंग आणि मटकी घ्यायची आहे 1 किलो आणि इथे मी 1 पाव घेतलेली आहे चणे. त्याचबरोबर आता मी इथे घेतलेली आहे शेंगदाणे 1 पाव. शेंगदाणे आणि चण्यांचं प्रमाण थोडा कमच ठेवायचं आहे, तेव्हाच चाट छान लागणार. तर बघू शकता आता मी इथे घेतलेली आहे 1 पाव शेंगदाणे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपण हे सर्व म्हणजे वाट्यांमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता आता मी एक एक करून हे सर्व वाट्यामध्ये किंवा जो पण तुमच्याकडे मोठं भांडं असेल त्याच्यामध्ये काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला भिजवता वगैरे व्यवस्थित आलं पाहिजे. अशा एखाद्या भांड्यामध्ये वाट्यामध्ये वगैरे तुम्ही हे काढून घेऊ शकता. तर बघा मी इथे मूंग मटकी काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर हे चणे शेंगदाणेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. एक एक करून सर्व आता आपण हे वाट्यांमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे मी चणे शेंगदाणे मूंग मटकी वाट्यांमध्ये काढून घेत आहे. तर बघू शकता सर्व साहित्य मी इथे वाट्यांमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला यांना साफ करून घ्यायचं आहे, जेणेकरून काही गोटे वगैरे म्हणजे जे काही कचरा वगैरे असेल ते निघून जाणार. तर मी इथे हा सूप घेतलेली आहे, सूपामध्ये आधी पाकडून घेत आहे. तसं तर याच्यामध्ये काहीच नाही आहे, ही स्वच्छच राहते मूंग मटकी. जर तुम्ही मूंग मटकी चणा वगैरे सर्व काही साहित्य चांगल्या क्वालिटीचे घेणार तर त्याच्यामध्ये कचरा वगैरे तेवढं काही राहत नाही. तर बघू शकता आता मी पाकडून घेतलेली आहे, कचरा काहीच निघालेला नाही. आता आपल्याला यांना वेचून घ्यायचं आहे. वेचून याच्यासाठी की म्हणजे जे गोटे वगैरे असतात ते दिसून येतात वेचल्यानंतर, तर त्यासाठी आपल्याला वेचून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता या प्रकारे आता आपल्याला हे साफ करून घ्यायचं आहे, छान साफ करायचं आहे. बघू शकता या प्रकारे असे बारीक बारीक गोटे निघू शकतात मूंग मटकीमधून. तर आता या प्रकारे आता आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथे हे मूंग साफ करून घेतलेली आहे. आता हे आपण त्याच वाट्यामध्ये काढून घेऊया. तर बघू शकता आता या प्रकारे आपल्याला सर्व मूंग मटकी चणा शेंगदाणा सर्व साहित्य छान असे साफ करून घ्यायचे आहेत.
काही वेळानंतर बघू शकता सर्व साहित्य छान असे साफ करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, यांना भिजवायचं आहे. तर भिजवण्याआधी छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 पाण्याने. सर्वात आधी आता मी तुम्हाला ही मूंग धुवून दाखवते. सर्व याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि सर्व छान असे स्वच्छ धुवून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आता चारही साहित्यामध्ये मी पाणी टाकलेली आहे आणि या प्रकारे छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे मूंग धुत आहे, छान अशी स्वच्छ धुतलेला पाणी काढून घ्यायचं आहे आणि याच प्रकारे 2 ते 3 वेळा आपल्याला हे सर्व साहित्य छान असे धुवून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही. काही वेळानंतर बघा सर्व साहित्य छान असे धुवून घेतलेले आहेत 2 ते 3 पाण्याने आणि पाणी काढून घेतलेलं आहे धुतलेला. आता आपल्याला इथे स्वच्छ पाणी टाकून हे भिजवत ठेवायचे आहेत. तर आता इथे ना आपल्याला मूंग आणि मटकीमध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम म्हणजे जेवढा आता आपण हात लावू शकणार एवढाच गरम पाणी, त्यापेक्षा जास्त गरम नाही. मूंग आणि मटकीमध्ये फक्त गरम पाणी टाकायचं आहे. तर आता मी इथे मूंगमध्ये टाकत आहे गरम पाणी. बघू शकता तुम्ही, गरम पाणी टाकल्याने हे खराब होत नाही आणि कोंब पण छान निघतात आणि वजनाने हलके होतात आणि खायला सुद्धा खूप चविष्ट लागतात. तर मी इथे मूंगमध्ये टाकलेली आहे पाणी, त्याचबरोबर मटकीमध्ये सुद्धा आपल्याला गरमच पाणी टाकायचं आहे. जास्त करून मटकी लवकर खराब होते, तर त्यामुळे मटकीमध्ये आपण गरम पाणी टाकणे अतिआवश्यक आहे. मूंगमध्ये नाही टाकलं तरी चालते, पण मटकीमध्ये अवश्य गरम पाणी टाका. आणि चणा शेंगदाण्यामध्ये आपल्याला थंडच पाणी टाकायचं आहे, म्हणजे नॉर्मल पाणी टाकायचं आहे. ज्या पाण्याने आपण यांना धुतलेलं आहे तोच पाणी आपण चणा शेंगदाण्यामध्ये टाकलं तरी चालते. तर बघू शकता आता मी ह्या पाणी टाकलेली आहे. आता चारही साहित्यांमध्ये पाणी टाकून झालेलं आहे. आता आपल्याला यांना झाकून ठेवायचं आहे, भिजवत ठेवायचं आहे ओव्हरनाईट. आता रात्रीचे 9 वाजलेले आहेत, 9 वाजता मी यांना भिजू टाकत आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण यांना झाकून ठेवूया चारही साहित्यांना, म्हणजे कचरा वगैरे काही पडणार नाही. आता रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि उद्या सकाळी साधारणतः 9-10 वाजतापर्यंत यांना भिजवत ठेवायचं आहे. तर बघू शकता दुसऱ्या दिवशीच्या 10 वाजलेले आहेत आणि हे छान असे भिजलेले आहेत. बघा, बघू शकता छान असे भिजलेले आहेत चारही साहित्य. आता हा जो पाणी दिसतंय तो तुम्हाला थोडंसं खराब दिसत असणार, खराब म्हणजे तो कलर आहे तो, आता आपल्याला तो पाणी पण काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे मूंगमधला पाणी काढून घेतलेली आहे. याच प्रकारे सर्व साहित्यातला पाणी आता आपल्याला हा काढून घ्यायचा आहे, जो भिजवलेला पाणी आहे तो.
आता सर्व साहित्यांतला पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यांना गाळून घ्यायचं आहे. गाळून म्हणजे साफ केल्यानंतरही काही गोटे राहून जातात किंवा कुटण राहते, म्हणजे जे विना भिजलेले दाणे आहेत ते राहतात, तर ते निघून जातात. तर त्यासाठी ना स्पेशली आपल्याला मूंग आणि मटकीला गाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता मी याच्यामध्ये पाणी टाकलेली आहे. आता आपण गाळून घेऊया. तर त्यासाठी ना काय करायचं आहे, आता आपल्याला एक आधी बकेट घ्यायची आहे. तर आता मी या सर्व यांना साईडला करते आणि इथे मोठी एक बकेट घेते. तर बघू शकता आता आपण आधी या मूंगचं करून घेऊया. तर बघा आता मी इथे घेतलेली आहे एक बकेट आणि या बकेटवर आता मी इथे टोपले ठेवत आहे. तर बघू शकता मी टोपल्यांचा वापर करत आहे मूंग आणि मटकीसाठी. तुम्ही एखाद्या कापडात सुद्धा बांधून ठेवू शकता, पण कापडापेक्षा मी तुम्हाला सजेस्ट करणार की टोपल्याच घ्या. टोपल्यामध्ये छान अशी कोंब येतात आणि खराब पण होत नाही. आणि या प्रकारे गाळून घ्यायचं आहे. बघा पाणी टाकत जायचं आहे आणि जे वर येतात ते दाणे आपल्याला आधी काढून घ्यायचे आहेत. बघू शकता जे वर आलेली मूंग आहे ते आपोआप निघून जाते जेव्हा असं पाणी टाकून हलवला तर. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसून येतच असेल की मी पाणी टाकत जात आहे आणि ज्या भांड्यात ठेवलेला आहे तो भांडा या प्रकारे अशी हलवत जात आहे. तर याच प्रकारे आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. पाणी टाकत जायचं आहे आणि असं हलवत जायचं आहे, म्हणजे जे वरवरचे जे भिजलेले असणार ते टोपल्यात जाणार आणि जे विना भिजलेले म्हणजे कुटण असतील ते आतमध्ये म्हणजे खालच्या थराला राहणार. तर याच प्रकारे आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. याच प्रकारे थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे आणि अशी गाळत जायचं आहे. बघू शकता तुम्ही. तर बघा आता हा शेवटचा थोडासा राहिलेला आहे. आता आपल्याला ही प्रोसेस अशीच करत राहायची आहे जेव्हापर्यंत पूर्णपणे जे भिजलेले आहेत ते टोपल्यामध्ये निघत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करतच राहायची आहे. काही वेळानंतर बघू शकता भिजलेली मूंग पूर्णपणे निघालेली आहे आणि हे जे उरलेली आहे हे आहे कुटण. कुटण म्हणजे विना भिजलेली. तर बघू शकता हे या प्रकारे थोडीफार राहतेच राहते, म्हणून या प्रकारे असं गारणं आवश्यक आहे. म्हणजे गोटे वगैरे नाही राहिले तरी पण हे कुटणसाठी आपल्याला या प्रकारे हे गारावं लागते. तर बघू शकता कुटणमधला आणि जी भिजलेली मूग आहे त्यामधला फरक तुम्हाला ओळखूनच येत आहे. तर आता ही मूंग तर झालेली आहे, आता आपण हिला ठेवूया. तर ठेवताना ना एक म्हणजे प्लेट किंवा एक वाटी असं ठेवायचं आहे टोपलीच्या खाली आणि त्यावर टोपली मांडून ठेवायची आहे, म्हणजे जो पाणी आहे तो पूर्णपणे निघून जाणार. सहजासहज या प्रकारे ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं दिसतंय त्याच प्रकारे ठेवायचं आहे. आता मूंग झालेली आहे, याच प्रकारे आपल्याला मटकी पण गाळून घ्यायची आहे. तर बघू शकता मटकीसाठी सुद्धा मी इथे एक टोपली घेतलेली आहे आणि या प्रकारे ज्या प्रकारे मूंग गाळलेली आहे त्याच प्रकारे इथे मी मटकी पण गाळून घेतलेली आहे. आणि मटकीमधून सुद्धा बघू शकता किती सारी कुटण निघालेली आहे बघा.
खूपच कुटण निघालेली आहे, म्हणून हे गाळणे आवश्यक आहे. म्हणजे डायरेक्ट तुम्ही टोपले तसं रिचवून नका देऊ, या प्रकारे असं हलवून हलवून म्हणजे गाळून घ्या, जेणेकरून कुटण निघणार. आता मूंग मटकी झालेला आहे, आता राहिलेला आहे चणा आणि शेंगदाणा. तर चणा आणि शेंगदाण्याचा तर काही प्रश्नच नाही आहे, साफ केल्यानंतर यामधला कचरा पूर्णपणे निघून जाते, म्हणून हे डायरेक्ट तुम्ही या प्रकारे टोपल्यात टाकून घेतलं तरी चालते. तर मी इथे चणा शेंगदाणे कमी प्रमाणात आहेत म्हणून इथे प्लास्टिकचेच टोपले वापरलेले आहेत, बघू शकता तुम्ही. शेंगदाणे पण याच प्रकारे करायचे आहेत, कारण चणे शेंगदाण्यामध्ये काहीच गोटे वगैरे तर राहत नाही आणि कुटण पण नाही राहत. तर बघू शकता आता सर्व साहित्य इथे टोपल्यांमध्ये काढून घेतलेली आहे आणि सर्वांच्या खाली बघा वाटे ठेवलेले आहेत, त्यांच्या खाली वाट्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे जो पाणी आहे तो निघाला पाहिजे. खालती काही ना काही भांडं आपल्याला ठेवायचंच आहे, प्लेट किंवा वाटी वगैरे काहीतरी. आता हे सर्व साहित्य काढून झालेले आहेत टोपल्यांमध्ये, आता यांना झाकून ठेवूया. तर मी आहे ना म्हणजे एक पातळ कापड घ्यायचं आहे, म्हणजे रुमाल किंवा खूप असं जो पातळ असतो ना कापड, सुती कापड वगैरे तसं घ्यायचं आहे आणि तो झाकून ठेवायचा आहे. तर मी ते तो कापड ओला करून अशी झाकून ठेवत आहे. वाळलेला कापड झाकला तरी चालते, काही हरकत नाही, फक्त कचरा जाऊ नये म्हणून मी इथे झाकून ठेवत आहे. तर बघू शकता या प्रकारे आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे या चारही साहित्यांना. तर झाकून मी इथे 2 दिवसासाठी ठेवत आहे आणि जी फक्त मटकी आहे तिला एकच दिवस ठेवायचा आहे. तर बघू शकता 2 दिवसानंतर ही जी मटकी आहे ती मी चेंज केलेली होती, म्हणजे त्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशी पुन्हा दुसरी मटकी टाकलेली होती. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी कोंब आलेले आहेत. तर बघू शकता ही आहे मूंग आणि हे 2 दिवस ठेवलेली आहे, म्हणजे 2 दिवस टोपल्यात ठेवलेली मूंग आहे. त्याचबरोबर ही मटकी आहे, मटकीला मी चेंज केलेली होती, म्हणजे हे फक्त एक दिवसाची मटकी आहे म्हणून याला जास्त कोंब आलेले नाहीत. मटकी लवकरच खराब होते म्हणून मी 2 दिवस ठेवत नाही, फक्त एकच दिवस ठेवते. त्याबरोबरच हे चणे पण 2 दिवसाचेच आहेत आणि चण्यांना पण छान असे कोंब आलेले आहेत. आणि शेंगदाणे बघा, शेंगदाणे 2 दिवस ठेवला तरी जास्त काही कोंब येत नाही, पण थोडेफार कोंब येतातच. तर बघू शकता या प्रकारे हे थोडे थोडेच कोंब येतात, एकदम काही मोठे कोंब येत नाही शेंगदाण्यांना. हे पण 2 दिवसाचेच आहेत. फक्त मटकी जी आहे ना, मटकी मी 1 दिवस ठेवते, कारण मटकी लवकरच खराब होते म्हणून मटकी जास्त दिवस ठेवू नका कोंब आणण्यासाठी. तर बघू शकता आता मी शॉपवर नेण्यासाठी या प्रकारे डब्यांमध्ये हे मूंग, मटकी, चणा, शेंगदाणा सर्व भरलेली आहे आणि एक्स्ट्राची मूंग मटकी मी इथे पॉलिथिनमध्ये भरलेली आहे. बघू शकता तुम्ही चारही साहित्य मी पॅक केलेली आहे. आणि फायनली मी माझा शॉप इथे आझाद बगीच्याच्या समोर आणून लावलेली आहे. तर माझा शॉप असतो चंद्रपूरला आझाद बगीच्याच्या समोर सकाळी 6:30 ते 9 वाजतापर्यंत आणि इथे फक्त आणि फक्त 10 रुपये प्लेट आहे.
तर बघू शकता आता मी हे एवढे साहित्य घेतलेली आहे, टमाटर, कांदे, लिंबू आणि मिरची. त्याचबरोबर इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे, चाट मसाला, मीठ घेतलेली आहे. काहीच सिक्रेट साहित्य नाही आहेत, कोणी पण ट्राय करू शकता, तुम्ही बनवून पाहू शकता घरी तुम्हाला खायला. तर बघू शकता मी इथे आधी टाकलेली आहे 1 चमच मूग, 1 चमच मटकी, थोडीशी चणे आणि थोडेसे शेंगदाणे मी आता इथे टाकून घेत आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे टाकायची आहे हिरवी मिरची आणि हिरवी मिरची फक्त मिरची कटरमधून काढलेली आहे, त्या व्यतिरिक्त मिरचीमध्ये काही साहित्य टाकलेले नाही आहेत. आणि त्यानंतर मी इथे टाकलेली आहे 2 चमच कांदे, 2 चमच टमाटर. त्याबरोबरच आता इथे टाकायचं आहे अगदी थोडंसं चिमूटभर मीठ, थोडंसं चिमूटभर आपल्याला टाकायचं आहे इथे मिरची पावडर आणि चाट मसाला थोडा जास्त टाकायचा आहे. चाट मसाला कस्टमरच्या चॉईसनुसार मी टाकते, कोणाला जास्त आवडते तर कोणाला कमी, त्यानुसार मी चाट मसाला इथे ॲड करत असते. आणि मिरची पावडरचं पण तसंच आहे, ज्यांना आवडते त्यांच्यासाठी मी इथे मिरची पावडर टाकते, नाहीतर टाकत नाही. आता तयार झालेली आहे पौष्टिक चाट. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर बघू शकता या प्रकारे हा प्लेट आहे आणि या प्लेटमध्ये एवढीही पौष्टिक चाट येते, बघू शकता तुम्ही. आणि फक्त आणि फक्त 10 रुपये प्लेट आहे. तुम्हाला जर टेस्ट घ्यायची असेल तर तुम्ही चंद्रपूरला आझाद बगीच्याच्या समोर येऊन या पौष्टिक चाटची टेस्ट घेऊ शकता, फक्त आणि फक्त 10 रुपयामध्ये. तर बघू शकता सर्वांचा खूप आग्रह होता की पौष्टिक चाटची रेसिपी टाका, पौष्टिक चाटची रेसिपी टाका. तर पौष्टिक चाटची फायनली फुल रेसिपी आलेली आहे. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.